Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याचदा आपल्या मुलामुलींचं लग्न जमत नसतं आणि अशा वेळेस आई-वडील खूप जास्त चिंतेमध्ये असतात. मग ते काहीतरी मुलांना किंवा त्या मुलीला उपाय करायला सांगतात की असं असं उपाय कर किंवा अमुक अमुक पारायण आहे ते तू कर. पण मुलं मात्र विश्वास ठेवत नाही, ते उपाय करायला नकार देतात. मग आई-वडिलांना बऱ्याचदा प्रश्न पडतो की आम्ही काही उपाय केले तर चालतील का? या अगोदर मी काही व्हिडिओ टाकलेले आहे, लग्न जमत नसेल तर हे उपाय करा, ते उपाय करा. मला त्या व्हिडिओंवरती कमेंट आलेल्या होत्या की ताई मुलं ऐकत नाही, मग आम्ही आईवडिलांनी हे उपाय केले तर चालतील का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लग्न जमत नसेल मुलामुलींचं तर आईवडिलांनी कोणते उपाय करायचे मुलामुलींसाठी त्याबद्दलचीच माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता मी तुम्हाला 4-5 असे उपाय सांगणार आहे की ते तुम्ही अगदी सहजरित्या करू शकता. आई वडील दोघं मिळून किंवा आईने एकटीने केले तरी चालतील किंवा वडिलांनी एकट्याने हे उपाय केले तरी चालतील. हा उपाय करण्यासाठी, हे जे उपाय करण्यासाठी याला खूप जास्त असा खर्च लागणार नाही, साधे सोपे कमी खर्चिक हे उपाय असणार आहे. पहिला जो उपाय आहे तो उपाय आई वडील दोघे मिळून करू शकता किंवा एकट्या एकट्याने हा उपाय केला, दोघांपैकी एकाने हा उपाय केला तरीही चालेल. आता व्हिडिओ बघितल्यानंतर जो येणारा गुरुवार असेल त्या गुरुवारी तुम्हाला दत्त मंदिरात जायचं आहे. दत्तगुरूंचं रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर केंद्र असेल तर अशा ठिकाणी जायचं नाही. मंदिर तुम्हाला दत्तगुरूंचंच सेपरेट मंदिर लागणार आहे. दत्तगुरूंच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जाताना सोबत घरून एक दिवा घेऊन जायचा आहे आणि त्यासोबत गाईचं शुद्ध तूप देखील लागणार आहे. या महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला न्यायच्या आहे. बाकी तुम्हाला जे काही हार, फुलं, मिठाई काही अर्पण करायचं असेल तर ते तुम्ही सोबत पूजा साहित्य घेऊन जाऊ शकता, पण महत्त्वाच्या या दोन गोष्टी लागणार आहे. तिथे गेल्यानंतर मंदिरामध्ये विधिवत पूजा करून घ्यायची आणि त्या दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि दिवा लावायचा आहे. नमस्कार करायचा. कोणतीही प्रार्थना आपण देवाकडे करायचं नाही की माझ्या मुलीचं लग्न जमू दे, मुलाचं लग्न जमू दे, मनासारखा जोडीदार मिळू दे, कोणतीही प्रार्थना करायची नाही. फक्त जाऊन दिवा लावायचा आहे आणि दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करताना दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप तुम्ही करत राहा. तोवर तिथे बसा जोपर्यंत तो दिवा पूर्णपणे विझत नाही. दिवा पूर्णपणे विझल्यानंतर तो दिवा परत आपल्यासोबत घरी घेऊन जायचा आहे. या दिवशी तुम्हाला कोणताही उपवास वगैरे करण्याची गरज नाही. फक्त दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि घरी घेऊन जायचा आहे. कोणतीही इच्छा तुम्हाला दत्तगुरूंसमोर, देवासमोर व्यक्त करायची नाही. त्याचं कारण असं की त्यांना तुमच्या काय अडचणी आहे, तुम्ही हा उपाय का करत आहात याबद्दल सगळी माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतीही इच्छा देवाला सांगण्याची गरज नाही. एवढाच तुम्ही नियम पाळायचा आहे.
प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करत राहा. समजा आई हा उपाय करत असेल, मासिक पाळी असेल, सुतक असेल तर ते गुरुवार तुम्ही सोडून द्यायचे आहे. बाकी तुम्ही हा उपाय कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. कमीत कमी 5व्या ते 6व्या गुरुवारी तुम्हाला नक्कीच काहीतरी संकेत मिळेल आणि तुम्हाला लक्षात येईल की आता तुम्हाला हा उपाय करण्याची गरज नाही. असं काही नाही की तुम्ही 5च गुरुवार करा, 11 करा. जोपर्यंत तुम्हाला संकेत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही शुद्ध मनाने हा उपाय करत राहा. नक्कीच तुम्हाला 4थ्या, 5व्या, 7व्या गुरुवारी काही ना काहीतरी संकेत मिळेल. असा हा साधा सोपा उपाय आहे.
पुढचा दुसरा उपाय तुम्ही आपल्या मुला-मुलीचं लग्न जमण्यासाठी करू शकता, तर तो म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करायचं. पारायण करताना कोणी कोणी 1 दिवसाचं करतं, 3 दिवसाचं करतं, 7 दिवसाचं करतं, 21 दिवसाचं करतं. पण जर तुम्ही आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न व्हावं, चांगला जोडीदार मिळावा यासाठी हे पारायण करत असाल तर तुम्हाला ते 7 दिवसांचंच पारायण करायचं आहे. 7 दिवसांचं पारायण करताना त्याची सुरुवात करताना त्याचा संकल्पच माझ्या मुला-मुलीचं लग्न जमू दे, मनासारखा जोडीदार मिळू दे असा संकल्प करूनच त्या पारायणाची सुरुवात करायची आहे. आता गुरुचरित्राचं पारायण करताना त्याचे नियम काय आहेत, ते कसं करायचं, उद्यापन कसं करायचं याच्याबद्दलची माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते तुम्ही बघू शकता. गुरुचरित्राचं पारायण हे शक्यतो वडिलांनीच करायचं आहे, स्त्रियांनी हे पारायण करायचं नसतं, म्हणून आईने हा उपाय करायचा नाही आहे. तर स्त्रिया हे पारायण का करत नाहीत याबद्दल देखील मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे गुरुचरित्राच्या पारायणाचा जर तुम्ही उपाय करत असाल तर हा उपाय फक्त वडिलांनीच करायचा आहे. 7 दिवसांचं हे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता लवकरच दत्त जयंती येत आहे, तर दत्त जयंतीच्या वेळेस देखील गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह असतो. त्या सप्ताहामध्ये देखील तुम्ही हे पारायण केलं तरी चालेल. संकल्प करताना तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती मात्र तुम्हाला सांगायची आहे आणि विधिवत उद्यापन देखील त्या पारायणाचं करायचं आहे. बऱ्याचदा असं देखील होतं की आपले कुलदेव कुलदेवी जे असतात त्यांची जर आपण व्यवस्थित मानपान केली नाही, सेवा केली नाही, कुळाचार केला नाही तर ते नाराज होतात आणि त्याच्यामुळे देखील आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमायला अडथळे येत असतात. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना आपण नेहमी प्रसन्न ठेवायचं आहे. आपल्या देवघरामध्ये कुलदेवाचा किंवा देवीचा टाक खराब असेल किंवा टाकच नसेल तर तो आपण बनवून घ्यायचा आहे. आणि लग्न जमत नसेल तर तुमचं वर्षभरात एकदाही कुलदेवीला जाणं झालेलं नसेल, कुलदेवाला जाणं झालेलं नसेल तर तुम्ही आपल्या त्या मुलाला किंवा मुलीला घेऊन कुलदेवाच्या दर्शनासाठी जायचं आहे. देवीला गेल्यानंतर तिची खणा नारळाने ओटी भरायची आहे आणि तिथे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. तो नारळ देवीला फोडायचा नाही तर तो तसाच वाहून द्यायचा आहे. नारळ वाहून देताना देवीला तो नारळ अर्पण करताना तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. त्यानंतर कुलदेवाला तुम्ही घ्याल तर तिथे जाऊन देखील तुम्हाला कुलदेवाचा मानपान करायचा आहे, सेवा करायची आहे आणि तिथे देखील तुम्हाला एक नारळ वाहून द्यायचा आहे. कुलदेवाला आणि देवीला दोघांनाही सांगायचं आहे की लवकरात लवकर माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होऊ दे. लग्न झाल्यानंतर मी परत सुनेला किंवा जावई, म्हणजे मुलीचं लग्न होत नसेल तर लेक जावयाला किंवा लेक सुनाला तुमच्या दर्शनासाठी घेऊन येईल. लग्न झाल्यानंतर न विसरता त्या नवीन दाम्पत्याला दर्शनासाठी घेऊन तुम्ही स्वतः जायचं आहे. तर हा देखील एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय आहे. कुलदेवाची कुलदेवीची कशी सेवा करायची ते आपण बघितलं. ज्याप्रमाणे कुलदेव कुलदेवी यांना प्रसन्न ठेवणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे आपल्या पितरांना देखील प्रसन्न ठेवणं गरजेचं आहे. आपण जर पितरांना वेळोवेळी त्यांचा मानपान दिला नाही तर ते देखील नाराज होतात आणि त्यामुळे पितृदोष तयार होतो आणि आपल्या घरात अडथळे यायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतंही मंगल कार्य होत नाही, अडथळेच अडथळे निर्माण होऊ शकतात. दरवर्षी पितृपक्ष येतो आणि कधी कधी काय होतं की आपले आई वडील हे श्राद्धाचे मानकरी असतात, म्हणजे ते श्राद्ध करते असतात. म्हणजे आपले आजी आजोबा जर गेलेले असतील तर आपले आई वडील श्राद्ध करते असतात आणि काही कारणास्तव ते पितृपक्षामध्ये त्यांचा मानपान करत नाही. तर तुमच्याकडून जर श्राद्ध टळले असेल, त्यांचं मानपान झालेलं नसेल, पितृदोष तुम्हाला जर सांगितलेला असेल तर तुम्हाला त्रिपिंडी श्राद्ध पहिलं करून घ्यायचं आहे. ज्या मुलांचं लग्न जमत नाही त्यांच्या आईवडिलांनी ते जर श्राद्ध करते असतील, त्यांना जर श्राद्ध करायचा अधिकार असेल तर त्यांना अगोदर त्रिपिंडी श्राद्ध करायचं आहे. त्यानंतर लवकरात लवकर लग्न जमतं असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. तुमचे जे पित्र असतील तर त्यांचे तुम्ही बऱ्याचदा काय होतं की आपल्याला देवघरामध्ये पितरांचे टाक ठेवायचे असतात. बरेच लोक काय करतात, टाक बनवत नाही, त्याऐवजी त्यांचे फोटोज ते देवघरामध्ये ठेवतात. पण देवघरामध्ये पितरांचे फोटो ठेवणं हे चुकीचं आहे. देवघरामध्ये फक्त पितरांचे टाकच ठेवण्याला अर्थ आहे. त्यामुळे पहिले ते पितरांचे फोटो आपल्या देवघरातून तुम्ही बाहेर काढून टाकायचं आहे. त्यांचं तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचं आहे. त्याऐवजी लवकरात लवकर पितरांचे टाक बनवून घ्यायचे आणि त्यांचा मानपान करून ते आपण आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचे आहे. तर असे हे 3-4 उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आपल्या मुलामुलींचं लग्न जमण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण देखील करू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.